करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
तीन पायांचं कोंबडीचं पिल्लू मालवणात कुतूहलाचा विषय बनला आहे. पाहूयात.
हे कोंबडीचं पिल्लू थोडं वेगळं आहे. या पिल्लाला चक्क तीन पाय आहेत. मालवणच्या काळेथर देवली येथील भजनी बुवा रवींद्र करलकर यांच्या घरात हे पिल्लू जन्मलं. यामुळे परिसरात कुतूहल आणि चर्चेला उधाण आलंय. ही अनोखी घटना ऐकून अनेक ग्रामस्थांनी पिल्लू पाहण्यासाठी करलकर यांच्या घरी गर्दी केली आहे. असा प्रकार अतिशय दुर्मिळ मानला जातो. हे आश्चर्यकारक पिल्लू पाहण्यासाठी लहानांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वच जण उत्सुक दिसत होते. अनेकांनी या पिल्लाचे फोटो, व्हिडिओ काढून घेतले. सध्या हे पिल्लू सुखरूप असून इतर पिल्लांप्रमाणेच तेही सामान्यपणे वावरत असल्याचं करलकर कुटुंबियांनी सांगितलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.